सध्या बुलढाणा लोकसभेमध्ये निवडणुकीचे वातावरण तापले आहे. अपक्ष उमेदवार मैदानात असले तरी खरी लढत महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव आणि महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये होणार असल्याचे चिन्ह आहे. दोन्ही उमेदवाराकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. एकमेकांविरोधात व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. असाच एक व्हिडिओ महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा बाबरी पाडण्यासंदर्भात व्हायरल होत आहे. यामुळे खेडेकरांबद्दल मुस्लिम समाजांच्या मतदारांमध्ये मोठ्या चर्चा रंगताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये खेडेकर म्हणताय, नव्वदच्या तीस ऑक्टोबर आणि दोन नोव्हेंबरच्या मी करार सेवेमध्ये होतो. या व्हायरल व्हिडिओमुळे अल्पसंख्याक समुदाय मतदान करायचं कोणाला याबाबत संभ्रमात पडला आहे.
सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब. नव्वदच्या ऑक्टोबरच्या तीस तारखेला मी स्वतः त्यावेळेस चोवीस वर्षाचा होतो, त्यावेळेस कार सेवेला गेलो ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचं शहीद झाले होते. तीस ऑक्टोबर नव्वदची आणि दोन नोव्हेंबरच्या कारसेवेमध्ये मी होतो. दोन नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो, माझ्यासमोर एक जण शहीद झाला. तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासेपोटी त्याला पाया आत नेलं साहेब. त्याच्या खिशातून कागद पडला, एक पिवळी चिठ्ठी होती, त्यावर लिहिलेलं होतं राम शरण गुप्ता, ग्राम सुजागंज, पोस्ट सातेल, बिहार. हनुमानगडीला प्रेत जमा झाले. शरयू नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाट वाहले. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. म्हणून उद्धवजी जे सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम, हे आमचं हिंदुत्व आहे.